ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करायला विसरू नका उन्हाळा आलाय जाणवायला पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी राष्ट्रसंत श्री शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धार करण्यासाठी श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील वारकरी टाळकरी ताल माळकरी कीर्तनकार महाराज मंडळी या समवेत नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेत गावबंदीची हाक दिली आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला सकाळी एस टी स्टँडपासून ते तहसील कार्यालयापर्यंत शांततेच्या मार्गाने भव्य मोर्चा काढण्यात आला तहसील ता कार्यालयापर्यंत जाऊन तिथे धरणे आंदोलन करण्यात आलं यावेळी तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी मोर्चा मध्ये सहवाग घेतला तर व्यापारी असोसिएशन यांनी देखील उत्स्फूर्तपणे आपली दुकानं बंद ठेवत सहकार्य केलं धरणे आंदोलनवेळी व्यसनमुक्तीचे प्रवर्तक हरिभक्तपरायण बंडात्या त्या कराडकर तसेच संत तुकाराम महाराज वंशज हरिभक्तपरायण माणिकराव महाराज मोरे तर छोटे माऊली हरिभक्तपरायण माऊली महाराज कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केल्या आणि आपल्या भावना व्यक्त केल्या तर माजी मंत्री बबनराव पाचपुते नगर दक्षिणचे खासदार निलेश लंकेश श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस राजेंद्र नागवणे घनश्याम शेला राजेंद्र मस्के प्रणोती जगताप यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मंदिर जीर्णोद्धाराच्या संबंधी आपल्या भावना व्यक्त केल्या जोपर्यंत योग्य निर्णय प्रशासन घेत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच ठेवणार असं आंदोलकांनी म्हटलं आहे मुळात जनभावना अशी आहे की आज आपल्या या श्रीगुंधाच्या भूमीमध्ये संत शेख मोहम्मद महाराजांचं एक मोठं देवस्थान व्हावं ते देवस्थान नावारूपाला यावं या अनुषंगाने हा सगळा आज आंदोलन किंवा एका दृष्टिकोनातून सर्व जनता ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सर्व पक्षीय नेत्यांनी म्हणजे ते सत्ताधारी असू द्यात विरोधी पक्षातल्या असू द्यात सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला याचा अर्थ जनतेची भावना ही सगळ्यांना मान्य आहे आता या भावनेमध्ये पुढे कसं जायचं शेवटी प्रत्येक गोष्टीला काही कायद्याच्याही बंधनं असतात तर कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावा लागणार आहे कालपासून आम्ही तो, तो प्रयत्नही आमचा चालू आहे आणि तो अजूनही चालू ठेवणार आहोत पण जर एखादा व्यक्ती किंवा एखादा गट कायद्यालाच मानत नसेल किंवा काही पुढे कायद्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं जनभावनेला मानत नसेल कारण कायद्यापेक्षा जनभावना कधी अनेकदा असं झालंय की कायद्यापेक्षाही श्रेष्ठ जनभावना ही राहते पण कायद्याला त्यामध्ये त्यावेळेस बदल करावा लागतात कायद्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही त्यामुळे अशा काही गोष्टी जर करायची वेळ आली तर त्याची सुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे पण हे करत असताना हे आंदोलन काय फक्त काही क्षणाचं असून चालणार नाही हे दीर्घकाल चालणार आहे या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागणार आहे याला संयमानेच पुढे जावं लागणार आहे आंदोलन करतानाही संयम ठेवा लागणार आहे आणि उद्या जर चर्चा करायची वेळ आली तर चर्चा सुद्धा संयमानेच करावी लागणार आहे तरच यातनं काहीतरी मार्ग निघू शकणार आहे प्रशासकीय स्तरावरती ती बोलणं सुरू आहे कारण हा निर् हा जो काही निर्णय आहे हा प्रशासनच केणार आहे म्हणजे प्रशासकीय सर्वच म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत बोलणं झालेलं आहे होम डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल याच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे कायदेशीर काय मार्ग काढताय कारण काय होतं ह्यामध्ये थोडीशी ग्लेज अशी होतं जागेचा जा विषय आहे जागा म्हणली की महसूल त्या ठिकाणी इन्व्हॉल्व होतं आणि आंदोलन म्हणलं की त्या ठिकाणी ग्रह खातं इन्वॉल्व्ह होतं त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या सगळ्या गोष्टींची परिस्थिती याचा समतोल राखून कसा मार्ग काढता येईल या दृष्टीकोनाचा सध्या प्रयत्न चालू आहे मगाशी सांगितलं की संयमाने सगळ्या गोष्टी घ्याव्या लागणार आहे आणि जितका संयम राहील म्हणजे आपण पेरलं की लगेच लगे उगवत नाही थोडासा त्या पिकालाही वेळ द्यावा लागतो आज पेरणी झालेली आहे थोडस संयम धरावा ला लागणार आहे नक्कीच उगवणार हे तुमच्या आमच्या हिताचं तुमच्या आमच्या मनातलं असेल पण त्याला धीर एवढाच एक पर्याय असणार आहे कारण सगळ्या गोष्टी लगेच्या लगेच होत नसतात काही गोष्टींना वेळ लागतो काही गोष्टींना प्रतिकीर्घ काळ लागत असतो आपण पाहिलं असेल की आज तर या ठिकाणी सुदैवानी मंदिर आहे हे ज्या ठिकाणी एक काय म्हणणार बाबरी मस्जिदचं ज्यावेळेस होते बाबरी मस्जिदचं मंदिर करायला किती वर्ष लागले हे मी सांगायची गरज नाहीये त्यामुळे एक मंदिराचं जीर्णोद्धार करायचा आहे त्यामुळे वेळ नक्कीच कमी लागेल ला। पण वेळ लागेल हे आपल्याला धरून चालावं लागणार आहे झटकीपट काही कोणत्या गोष्टी होणार नाही झटकीपट काय झालं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो आणि त्याच्यामध्ये पुढे काहीच जात नाही त्यामुळे आपल्याला जे काय करायचं ते चिरकाल करायचंय आणि त्याचा फायदा हा समाजाला या गावाला झाल्याशिवाय राहणार नाही या दृष्टीकोनात प्रयत्न करायचा <स्था>? आहे प्रत्येकाचा सहभाग हा महत्वाचा आणि सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं ते यश लवकर येत असतं त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं रेजिस्टन्स सगळ्यात महत्वाचा काय असतं तुम्ही बघा आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते वेग धरल्यानंतर मध्ये कोणते गतिरोधक नसेल आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं तर लवकर पोहोचतो आणि ज्या सगळे बरोबर येतात म्हणजे रेजिस्टन्स राहणार नाही कोणताही गतिगृहक मध्ये तयार होणार नाही त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आमचे सुरू आहेत ऐतिहासिक मोर्चा व आंदोलन झालं आणि त्याचा मुख्य विषय या गावामध्ये शिंदवानी मुस्लिम यांचं पारं पारंपरिक ऐक्य असणारा असा शेख मोहम्मद साहेबांचा समाधीचा भाग कोणी एक समाज कंटक पेरून त्यामध्ये समाजामध्ये असंतुष्टता माजवण्याचा प्रयत्न करतोय तो प्रयत्न आम्ही वारकरी समाज कधी होऊ देणार नाही आणि शेख मोहम्मद साहेब हे एका विशिष्ट समाजाचे नसून आमच्या सगळ्या हिंदू समाजाच एक दैवत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तो मोर्चा संपन्न झाला मी या निवेदनाद्वारा महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करतोय याबाबत आपण विलंब न लावता तातडीनं निर्णय घेऊन हा जो चुकीचा ट्रस्ट स्थापन केला आहे तो ताबडतोब बरखास्त करावा आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचा जो ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणी जो काही विधी आहे तो पूर्वत चालू राहावा असा शासनानं त्वरित निर्णय घ्यावा अशी मी शासनाला जाहीर विनंती करत आहे रामकृष्णाशी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे त्यामुळे या मंदिराचा था जीर्णोद्धार थांबलेला आहे एक चार दिवसापूर्वी ट्रस्टनी ट्रस्टच्या ट्रस्ट काही लोकांनी जाणीवपूर्वक यात्रा क्षमतेच काम करणाऱ्या माणसाला प्रशासनाला केलेला आहे त्यामुळे हा लोकांचा एक शांततेचा मार्ग आणि हा मोर्चा आहे शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी आहे ही सारखे वारकरी मंडळी त्यांनी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले मात्र आता प्रशासनाला एकच म्हणते की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट वारखाच केलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचे हे आमची सर्वांची भूमिका आहे ते शेख मोहम्मद महाराजांच्या नावाने जे ट्रस्ट आहे त्या ठिकाणी आणि ते हा दरगाह ट्रस्ट ते ट्रस्ट पहिलं वारखाच केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी निघणार आहे आम्ही मध्यस्थीच्या आमची जर भूमिका आहे पण यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका कलेक्टर असू किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे शेवट आमच्यासारखे राजकीय मंडळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असतात पण कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय या गोष्टी होणार नाही सुहास कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा साईदाम हॉस्पिटल टेस्ट बेबी सेंटर नमस्ते मी डॉक्टर सोनाली माने साईदाम हॉस्पिटल राहुरी मंदत्व तज्ञ व एम्ब्रोलॉजी तज्ञ आपल्या इथे आय बद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे त्यामध्ये आय फ्रीजिंग, स्पर्म फ्रीजिंग तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात साईदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टिबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी